आणि माझी मुलं तुमचे खूप फॅन आहेत.
चेहऱ्यावर आलेला आहे अभूतपूर्व तेज.
त्यांनी मला सांगितलं परवा दिवशी की इंस्टाग्रामवर तुमची पोस्ट आलेली म्हणे.
हा, अच्छा, बर काय झालंय माझ्या भाषेला? अंगावर भीर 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 पारवा. का हो मामा, काय जावई करता का काय? मामा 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 कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठाला. माऊलींच्या परतवारीचा आजचा पाचवा दिवस आहे आणि माऊलींची पालखी चालली आहे फलटणहून थेट पाडेगावला. चलो भैया. कालच इथे माऊलींची पालखी विसावलेली आहे आणि काळजात माऊलींची पालखी विसावलेली आहे. कधी पाऊस तर काय बाबा बाबा बाबा, जेहरीला पाऊस आहे, जेहर फुल जेहर. कातिलाना तेरे कातील कातील पाऊस. बघा इथे जेवण होतं आणि ॲज युजल मी नाही खाल्लंय. वडापाव खायचं मला, वडापाव. माऊलींच्या रथाचे बैल रथाकडे आगेकूच करताना वातावरण कसलंय, सकाळचे 9 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत, पण वातावरण असं की बाबा सकाळचे 6 वाजून 6 मिनिटं झालेली आहेत. काय प्या प्या पॉम्पो करतात रे, थांबा ना जरा गडपट. कसले ते बैलाची हाईट आहे भाई, बैलाची हाईट माझ्यापेक्षा डबल आहे. बैल काय साधे नाही. पाऊस थांबत नाही यार. का रुकना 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 पावसा. काहीतरी उपयोग आहे का त्या पट्टीचा? पैसे गेले, बरं होत नाही, काय नवगत पट्टी बिट्टी लावून काय शेवटी ते व्हायचं तेच होतंय. ओ ती मुलगी चालली दिसते का, मुलगी आणि आई. ती मुलगी मगाशी मला येऊन बोलली की तुमचे व्हिडिओ छान असतात, पण मी नाही घेतला व्हिडिओ कारण ती एक वाक्य बोलून निघून गेली. थांबली असते तर मारू का हाक? नको ना, जाऊ दे. त्या समोर बघा जा ना जरा. आज मला खरंच अशक्य झालंय लिटरली. पाऊस एवढा चालू आहे, एक मिनिट थांबत नाही आणि बाकीची सगळी लोक नुसते चालतायत रो. चालायला सोपं आहे ते, आता मोबाईल पण धरायचा, छत्री धरायची, सगळंच करायचं, माईक ओला, सगळं भिजणार, चिपचिप, काय अवघड झालंय खरंच खरंच खरंच. म्हणजे अवघड म्हणण्यापेक्षा काय, आता पाऊस पडतोय, मोबाईलवर पाणी पडलेलं आहे, कुठं टच केलं तर काही होतंय, माईकवर पाणी पडलेलं आहे. आता तिथं 9:30 वाजलेले आहेत, मग ते सगळं सगळं म्हणजे मोबाईल खराब होऊ शकतो काय, मग सगळंच राहून जाईल. एक करता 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 नको ते होऊन जाईल आणि विठ्ठल विठ्ठल <laughs> जे करत बसावं लागेल. मग माऊली काय हो मला असं करताय, पाऊस काय पाडताय?
अरे माझ्या पाऊस पाडणाऱ्या देवा, तुझा काय प्रॉब्लेम आहे रे? मोबाईल काढून देत नाही मला बाहेर. मोबाईल एकतर पावसाने भिजतोय आणि तो पुसायचा कोरडा करायचा म्हणून जर कपड्याला पुसला तर कपडे ऑलरेडी एवढे ओले आहेत, ते कुठून भिजत सुकतच नाही, काहीच सुकत नाही. काय करायचं माऊली? ओ माऊली, लाव त्या देवाला फोन जरा, सांगा जरा. मा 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 मा. असला पाऊस पडतोय मस्त. माया मला गवतात गाणे झुलते कधीचे हिरवे किनारे हिरव्या नदीचे, अंगावर भीर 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 पारवा नवा नवा माऊली. हा गार गार पाणी पडतं या अंगावर. आता उदाहरणार्थ घ्या, ज्यांच्या डोक्यावर छत्री आहे ते एक महाराज आहेत, मग त्यांच्या अंगावर रेनकोट आहे, त्याच्या आत त्यांचा वीण आहे आणि त्याच्यावर परत छत्री आहे. छत्री पकडायला पण एक त्यांचा शिष्य किंवा त्यांच्या जवळचा जे काही असेल ते, तर ते आहेत आणि ते भजन करत चाललेत. सो हे काय मध्ये आले दोन मध्ये, साईडला व्हा ना जरा, बरोबर त्या टायमात मध्ये येणार. मग त्यांचं तर जाऊ दे आता माझा मुली. अरे मित्रा काय झालं, टाळ तर नीट वाजव भाई, काय झालं तुला, एवढं जीवावर आलंय मी का. हा पाटी दिसते, पाटी विठ्ठलवाडी लोणंद पण. अरे ओ हो हो, what is दिस? काय यांचा काय सत्कार आहे का काय? अरे वा वा वा, सुंदर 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 सुंदर. शाळेतलेत काय? वा वा, सुंदर सुंदर चालले सगळे. वा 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 वा, सुंदर सुंदर. आणि मी तेवढीच जवळ माऊली थांबल्या तवरच चान्स आहे तुम्हाला पुढे जाण्याचा. आपण जायचंय तवर तोवर तोवर. काय झालंय माझ्या भाषेला? अशुद्ध अशुद्ध मराठी कसं काय बोलतो मी? भाई भाई भाई, इसका क्या सीन है भाई? सरक ना बाबा, कसं मध्ये येतं बरोबर सगळे. त्या माझं काय असंच होतं राव रोज. थांबा, मला कोणीतरी घेऊ द्या शॉर्ट मस्त. ह्याचं काय सीन आहे बाळा? त्याला खाली जायचंय का दर्शन घ्यायचंय काय कळत नाही मला. तर मला त्याला दर्शनच घ्यायचं असेल. बाहेर येतो का बघू आपण. अरे आरती चालू आहे, सॉरी. निवृत्ती देवी स्नान वा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन, हरिपाठ हरिपाठ, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, गणना कोण करी.
हे मैदान आहे, हे तरडगाव आहे. तरडगावला सॉरी ह्या मैदानामध्ये रिंगण होतं माऊलींचं. बघा पावसाची रिमझिम रिमझिम, अरे येथे रिंगण झालं बघा ना कसं झालं रिंगण. ह्याच्यात रिंगण झाल्यावर कसली भारी वाटेल ना. माणसांनी पळायला पाहिजे चिखलात. ज्ञान कराम धिन धाग धाग धिन धा गता ताता. गाईला बिस्किट द्या माऊली. सकाळपासून पाऊस चालू आहे, पण तो 3 वर होता. आता तरडगावाच्या जवळ आलो आणि पाऊस 4 वर सुरू झालाय. 4 नाही 4:30 वर चाललाय. थोडा वाढला की 5, आणि 5चा पाऊस म्हणजे हे 1 2 म्हणजे काय पंखा असतो ना आपला, 3 वर आहे, 1 वर आहे, 5 वर आहे, तो आता 4 वर झाला पंखा पावसाचा. कोण आहे रे हा देव? आहे का नंबर कोणाकडे सांगा बरं जरा. त्याला फोनच असा मिस कॉल मारतो त्याला. तरडगावाच्या वेशीवर पालखी आलेली आहे आणि हा जो धूर दिसतोय ती धूर धूक नसून धूर आहे. फटाके फोडलेत तरडगावाच्या प्रवेशद्वारावर. तरडगावच आहे ना ऐक चाळ आणि कुठे गेली कुठे गेली कुठे गेली? हां हां. आणि माऊलींची पालखी चाललेली आहे आतमध्ये. हे आहे काय चा, हा ही पालखी आहे माऊलींची, माऊलींचा रथ. आणि वेळ आहे दुपारचे, दुपारचे काय सकाळचेच 10 वाजून 50 मिनिटं. चला चला चला, कुठेतरी धूर पण एवढा झालाय फटाक्यांचा. पालखी दिसते का जवळून बघूया. मी आता इथं बाहेर बसलो होतो. ह्या बाबांनी मला विचारलं जेवायचं का, तर मला भूक तर लागली होती, पण मी म्हटलं पायाला लागले, मला काही जाता येत नाही, कारण तिकडे पावसात रांग लावावी लागत होते. तर ते बोलले बसा. त्यांनी जागा दिली आणि त्यांनीच हे ताट आणून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये डाळ भात, मटकी भाजी आणि डाळिंब आहे. तर ह्या पोराने आणलं. 11:52 झालेत आणि मी मेन मुख्य प्रवेशद्वार आहे गावाचा, त्याच्या समोरच्या दुकानात बसलोय. डॉक्टर मला बोलले पाय भिजून देऊ नका. आणि आता डॉक्टरांनी मला सांगितलं रे, पण देवाला कोण सांगणार. आता बघायचंय मला ह्याच्यात काय. अयो सुजलेलं आहे रे हा ॲक्च्युली, बापरे.
बरोबर 2 वाजून 15 मिनिटं झाली आहेत. ही माझी चप्पल, हा माझा पाय घातला मी त्याच्यात आणि चाललो मी पुढे. चला, काय व्हायचं ते होऊन जाऊ दे. देवाविरुद्ध देव, पावसाच्या देवाविरुद्ध मी. चला, जय श्रीराम. माऊली आशीर्वाद द्या. जय, उडी मारतो, जय श्रीराम अंगाशी. आणि माऊलींची पालखी निघाली तरळ गावातून, सरळ गाव म्हणजे पाडे गावात निघालेली. आता वेळ आहे दुपारचे 2 वाजून 12 मिनिटे. कुठल्या तरी एका शहाण्या माणसाने मला बसल्या बसल्या सल्ला दिला की तुमच्या पायाला लागलं, एक काम करा, पायाला पिशवी बांधा. मग त्या शहाण्या माणसाचा शहाणपणाचा सल्ला ऐकून मी सुद्धा शहाणपणा केला. आणि आता झालंय असं, वरून पाणी गेलं नाही, आतून पाणी तयार झालंय. पिशवी आतून भिजले सगळी. आणि मी प्रश्न पडला की यार पिशवी बांधून उपयोग काय झाला मग, आतून जर पाणी आलं असेल तर, म्हणजे काय उपयोग नाही. मी पिशवी आता काढणार आहे, फक्त मी थांबत नाही, कारण थांबलं की परत ते माऊली, माऊली मागेच आहेत, तर मी विसरलोच. <laughs> आपण अपनी मस्ती में, सारी दुनिया बस्ती में. चलो भाई. हा, वारीच्या वाटेवर भेटल्यात बकऱ्या, मेंढ्या, काय शिंगळू मिंगळू. परतीच्या वाटेवर भेटल्या बघा मेंढऱ्या. अरे काय बरोबर श्वास बघा बघा बघ बघ काय मेंढरू. अरे स्वेटर बनतात ना, स्वेटर, हेच ते प्राणी यांच्यापासून स्वेटर बनतात असं मला वाटतंय. आपल्याला काय कळत नाही बाबा यातलं, पण असो दर्शन घ्या माऊलींच्या पालखीचं, माऊलींच्या रथाचं, सोबत बाळू मामांच्या मेंढ्या. येस, अरे अरे कुत्रे, अरे टॉमी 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 हिलफिगर, अरे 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 चालता चालता गाडीने हाक मारली, पोलीस आहेत म्हणतायत. बोला सर, काय म्हणताय सर?
नमस्ते दादा, खरंच माऊलीची कृपा तुम्हाला अनंत जन्मी लाभो ही तुमच्याकडे प्रार्थना करतो. माझी मुलंही तुमच्या प्रत्येक व्हिडिओ आम्ही अपडेट तुमच्या तिथून हल्ला तुम्ही आत्तापर्यंत मी कवरेज तुमचं पाहत आलो.
बापरे,
आत्तापर्यंत प्रत्येक तुमचा व्हिडिओ मी पाहतो आणि माझी मुलं तुमचे खूप फॅन आहेत. खूप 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 दादा खूप.
धन्यवाद धन्यवाद. खूप काय करता सर तुम्ही?
मी जेल पोलीस आहे येरवड्याला आणि हा माझा बंधू शिक्षक आहेत मी पुण्यामध्ये.
ओके, नमस्कार सर, धन्यवाद सर,
खूप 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 दादा खूप तुमचे व्हिडिओ आवडतात. माऊली तुम्हाला निरंतर अशीच प्रत्येक वारी घडू द्या ही देवाकडे प्रार्थना करतो तुमच्यासाठी दादा.
धन्यवाद धन्यवाद.
खूप मस्त वाटलं.
तुमची प्रतिक्रिया ऐकून मी
आता मी तुम्हाला पाहतच होतो की तुम्ही दिसतायत का, कारण तुम्ही परतीचा प्रवासही करताय मी पाहिलं होतं दादा.
हा बरोबर बरोबर, धन्यवाद.
खूप खूप बरं वाटलं दादा, खूप
तुमची मनमोकळी आली प्रतिक्रिया बघून पण मी पण खुश झालो. खूप खूप धन्यवाद sir, thank you very much sir, thank you very much sir, धन्यवाद धन्यवाद.
खूप.
इथे हॉल आहे ब्रह्मचैतन्य लॉन्स, इथे लग्न चालू आहे बरं का. आणि बरीचशी लोक माऊलींच्या रथाला हात लावायला आलेली आहेत.
म्हणजे काय भाई बदनसीब भाई, इतर जगाची विश्वाची माऊली चालली बाजूनी, तू कुठल्या पोरीच्या गळ्यात हात घालतो? इथं माऊलींच्या चरणांवर हात घालायचा कसलं रे येडं पोरगं दिसतंय. जोरात पाऊस पडतोय तरी आमच्या अंगातले किडे काय आम्हाला गप्प बसू देत नाही. बरोबर त्या रणरण त्या फसफसत्या पावसामध्ये मोबाईल बाहेर काढलेल्या, छत्री बॅगेत टाकलेली आहे मी. ही जी जागा तुम्हाला दिसते हे बघा, ते आपले गायक मित्र कालचे, तर आयुर्वेद सिटी नावाचं ते हॉस्पिटल आहे. ही ती जागा आहे, त्या जागेवर माऊलींचं पहिलं उभं रिंगण होतं माहिती का? रिंग रिंग रिंगा रिंग रिंग रिंगा अचू अचुवा चुवा चुवा चुवा. अरे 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 अरे. तो
मला 1 एकर जमीन असताना मी माझा एक मुलगा डॉक्टर केला, एक मुलगा इंजिनियर केला.
काय काय हा,
एक मुलगा डॉक्टर केला, एक मुलगा इंजिनियर केला. 1च एकर जमीन मला.
अरे बापरे. मग तुमचं काय म्हणणं आहे, वारी केल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का?
मग ते माझं सातवीला सहावीला मुलगा होता तेव्हापासून मी वारी करतो. आज त्याचं वय 33 वर्ष वय आहे. त्यांनीच मला सांगितलं परवा दिवशी की इंस्टाग्रामवर तुमची पोस्ट आलेली म्हणे, त्यांनी ती मला पाठवली.
हा, अच्छा अच्छा, हा, Okay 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 okay.
म्हणलं ते कायम भेटतात मला, जर दररोज दिवस अजून 4-5 वेळेस आमच्या जवळून जातात, शूटिंग मिटिंग चालू राहत, पण मला काही येत त्यातलं ज्ञान नाही म्हणलं लई.
हा,
ते म्हणे त्याला सांग म्हणे, म्हणलं सांगतो.
बरं बरं. डॉक्टर आहे तुमचा मुलगा, चांगलं आहे.
हो
नाही तुम्हाला असं वाटतंय वारी केल्यानं झालं तर तुमचा विश्वासाचा भाग आहे सगळा.
एक हो नाही, विश्वासाचा नाही भाग आहे तो 100% आहे.
हा आहे,
हो, वारी माणसाला आयुष्यात खूप काही शिकवून जाते.
बरं.
वारीत माणसाला आपण कुठं आहोत ही आपली आपण आपलं स्थान कळतं, सामाजिक स्थान कळतं, कुठे उभे ते कळतं वारीत.
आपण आयुष्यात कुठं उभे आहेत, बरोबर आहे. हा बरोबर बरोबर. मी बऱ्याच दिवसापासून ऐकत होतो की पाऊस भरपूर आहे भरपूर आहे, पण तो भरपूर आहे तो कसा आहे तो आत्ता मैं देखा. जोरात तो है भाई, बारिश तो है, बहुत जोर में बारिश है इधर, जोर जोर झमझम. आणि अरे मगाशी काय झालं, मी जिथे बसलो होतो ना दुपारचं एक तासभर, तिथे आजूबाजूचे 2-3 माणसं माझे बोलणं ऐकलं फोनवर. मी मुंबईतल्या मित्रांशी बोललो, अरे काय चाललंय कसं वगैरे वगैरे. मग they felt something different आणि वन ऑफ देम आस्क मी की बाबा काय माऊली, गाव कुठलं, नाव काय, हे काय मशीन तुमचं, अजून काय जमीन कुठे आहे, किती आहे, काय घरचं आहे बाजू. म्हणजे एवढा का विचारतोय हा एवढा चौकशी. मग म्हटलं आता त्याला विचारलं का हो मामा काय जावई करता का काय, असा जेव्हा बोललो तेव्हा असा खदखदून हसला तो माणूस. पण हा नाही बोलला तो, बोलायचं ना हो, मग एवढं चौकशी करतोय तर बोलायचं ना हो, काय झालं असतं. प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, चुप चुप आहे भरना क्या. तुम्हाला एक सांगू का, काही वर्षांपूर्वी मला असं एक पुस्तक वाचायचं सुरुवात केली मी आणि मला वाचनाची फार गोडी लागली. तर ओघाओघाने माझ्याकडे अशी पुस्तकं यायची की ज्याने मला असं बदलून टाकलं आतून जरा. तर त्यातून मला एक कळालं की जर ही आपण हिंदी पिक्चरची गाणी गातो ना, प्यार प्यारवाली खूप गाणी आहेत सगळी, मला लहानपणी घरचे हे काय प्यार प्यारची गाणी गातो शो. मग मला जेव्हा त्या पुस्तकातून मला असं एक फिलिंग आलं की जर हेच गाणं तुम्ही देवाला डेडिकेट जर केलं, म्हणजे तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा लग, म्हणजे हे तुम्ही देवाला बोला, कसं की देवाला भेटणं, देवाला बात करणं अच्छा लगता है. पण म्हणजे हे असं आहे, कुठलं पण गाणं घ्या, प्रेमात सगळीच घ्या, <laughs> असं देवा. म्हणून मी जे एखादं हिंदी गाणं जरी बोललो ना मध्येच, त्याला तुम्ही ते फिलिंग किंवा तसं वाला घेऊच नका. माझ्या मनात तेच आहे की हे सगळं देवाचीच गाणी आहेत, फक्त हिंदी देवाची. <laughs> म्हणजे मी जर कीर्तनकार झालो तर मी <laughs> हेच माझे अभंग असते. <laughs> नाही, हे नाही, कबीरांचे अभंग कुणी वाचलेत का यार? संत कबीर, I love Kabir man, काय त्यांचं आहे यार, एक नंबर. कबीर कबीर कुणी वाचले का कबीरांचं? मस्त दोहे पद, आहा हा, वा वा वा. <laughs> हे जे चाललेत ना, मला वाटलं एक छोटी मुलगी आणि आजोबा चालले असतील. लोणंद पोलीस स्टेशन आलं, लोणंदला आलेलो आपण. तर मला वाटलं की एक छोटी मुलगी आहे, मग तिला मी बोलणार होतो बाळा कुठे चालली काय वगैरे. समोर जाऊन बघितलं ते आजी आहे आणि ते आजोबा आहेत, माहिती आहे का? <laughs> गैरसमज मारलंच असतं त्या बाईने मला. <laughs> लोणंदच्या मुख्य चौकात आलोय आपण. हा अहिल्यादेवी चौक आहे. खाली गेलो की माऊलींची पालखी जाते जेव्हा आपण पंढरपूरला जात असतो. आणि आता इकडे जायचं आहे आपल्याला खाली, जिथून आता आपण पंढरपूरला जाताना इथून येतो, इकडे जाऊन तो विसावा करतो आणि हा रस्ता जातो तिकडे, तिकडून आपण आलो. हे अहिल्यादेवींची मूर्ती, आशीर्वाद द्या आणि प्रेरणा द्या आम्हाला अशीच महान कार्य करण्याची. आणि आता माऊलीची पालखी कुठे गेली, कुठे गेली? लपले लपले, थांबा, दिसली दिसली. लोणंदमध्ये माऊलींची पालखी आलेली आहे. वेळ आहे 3 वाजून 37 मिनिटे. हा माऊलींचा रथ आहे झाडाखाली आणि इथं विश्रांतीसाठी थांबले थोडा 10-15 मिनटं काहीतरी. आता एवढा सगळा परिसर आहे मोकळा, पण जागा कुठंच नाही बसायला. म्हणजे आहे जागा पण एकतर ऑक्युपाईड आहेत किंवा म्हणजे नाहीतर 99 काय 1000% ओल्याच आहेत. आता कुठं बसू मी? मलाही पायातली पिशवी सोडायची आहे. मग तिथं बांधली तरळ गावला म्हटलं सोडेल सोडेल, पण आता हे आलं लिंबू काय लोणंद, तरी अजून सोडली नाहीये. कुठं सोडू यार? हां, जागा तर मिळाली. आता जरा पिशवीचे चमत्कार बघूया आपण. अय्यो, पिशवीच्या आत काय दाखवत नाही मी, फक्त पिशवी सोडेपर्यंत बघा. बघू वाटलं तर, डोळ्यांना पटलं तर बघा. अरे खालून फाट, तिच्या खालूनच फाटलेली का? तरी म्हणतोय पाणी कुठून गेलं आतमध्ये, काय पिशवी खाली दडलंय काय? ओ my God, नका बघू नका बघू. अहो 10 मिनिटं तरी थांबू द्या हो, माऊली चालले लोणंदमधून पुढे ते पाडगावच्या दिशेला. चला चला चला. मी तुम्हाला खरंच सांगतोय, मला माहिती नाही मी आता कसा चालतोय. मला ते अभंग सुचतंय म्हणून. कुठलं? नाम तुझे घेता देवा होई समाधान. हे बोलत बोलत चाललोय बाबा. चला, मैं भगवान भरोसे अभी जो भी है.
हा रस्ता कालच बनवला असा का दिसतोय मला एकदम ताजा ताजा काहीतरी. हा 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 सगळा पाऊस आहे बरं का, आता पडतोय कमी अंगावर पण भरलेला पाऊस आहे सगळा. आणि माऊली आले, माऊली आले, माऊली मी आलो, माऊली मी आलो, धप्पा धप्पा. चालता चालता मध्येच असा पाय डायरेक्ट चमकतो, माने असा चमकतो की हातबलता होते, हातबल होतो जीव, काहीच करता येत नाही, की ओरडता पण येत नाही, बसता पण येत नाही. म्हणजे मी आता ठुमकत ठुमकत कसं चालतात तसं चालतोय अक्षरशः. तर पाठ दाखवणार. आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 आला, ओ पाऊस जोरात आला, बघ बाई पाऊस जोरात आला. हा, जोरात पाऊस आला, जोरात. सर आली धावून, मडके गेले वाहून, काहून काहून बोलत असे असं. ओ नवीन गाडी आहे, नवीन गाडी, नवीन गाडी क्रेटा दाखवू का तुम्हाला? त्याचा हार बघा ना, त्याचा हार लय भारी आहे गाडीचा, दाखवतोय बघा कुठे गेले. हे बघ नवीन गाडी आहे, आजच डिलिव्हरी घेतली वाटतं. गाडीचा हारच एवढा भारी आहे, ते साऊथच्या हिरोच्या गळ्यात नाही घालतात भारी भारी तसले हार आहेत. ए चेहरा चमकतोय का? चेहरा चमकतोय माझा, चेहऱ्यावर आलेला आहे अभूतपूर्व तेज, तेजोमय प्रकाश झाले जाज्वल्य, इतिहास सांगण्याकरता निघाला डिजिटल वारकरी. <laughs> याव, याव, याव. पाऊस थोडासा कमी झालेला आहे, कमी म्हणजे 5 वरून 3 वर आला, 3 2 वर आलाय पाऊस.
वारकऱ्यांची ही झाले तारांबळ उडाले
हा <laughs> पाऊस जरा कमी झालाय, त्यामुळे आता जरा छत्री ठेवले पाठीमागे पण. आणि आता वेळ आहे किती वाजलेत? 4 वाजून 55 मिनिटे झालेली आहेत.
आणि वारकऱ्यांना मेजवानी होती बिर्याणीची.
बिर्याणी बिर्याणी <laughs> 5.
<laughs> तू बघितलं ना काय खायलास ते मगाशी?
अच्छा पिवळा भात होता तो लाल लाल वाला, ती बिर्याणी होती.
हा,
मी ना खाल्लं बाबा.
व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी.
व्हेज काय, व्हेज बिर्याणी होती?
मग काय विचार विचार, मग काय विचार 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 काय होती?
अय्यो व्हेज बिर्याणी होते बोलतात बाबो. नाही मी ना खाल्ली. मी मगाशी मी दुपारी ते भात खाल्लं ना, ते वाटाण्याची भाजी वगैरे ते.
नाही नाही, व्हेज बिर्याणी एकदम जबरदस्त बनवली.
हा का, मला वाटलं काय ते मसाला भात म्हणून.
नाही नाही, मसाले भात नाही, बिर्याणी.
ओके ओके जाऊ द्या. तर पाडेगाव आता 1.5 किलोमीटर आहे जवळपास, 2 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर आहे पाडेगाव.
झाला दोन दोन बघा,
अरे मेरे को अर्ध्या तास लागेल, अर्धा तास.
मी अर्ध्या तासात बोलतो, अर्ध्या तासात.
आणि बरोबर 5 वाजता माऊलींची पालखी पाडेगावमध्ये आलेली आहे. आता माऊलींचा कर्णा वाजलाय आणि आता कर्णा वाजल्यावर हे गावातले बैल रथाला जोडले जोडण्याची प्रथा आहे. फंबल मारतोय जरा मी आज, जाऊ दे, सॉरी. चला चला, नवीन नवीनच काहीतरी आहे. अरे अरे तुतारी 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 पण वाजून झालेली आहे. तुतारी माहिती ना, तुतारी काय विषय आहे? हा तुतारी. चला, पाडेगावमध्ये माऊलींना सोडलंय आणि आता जस्ट बाहेर आलोय. तुम्हाला सांगतो आजचं. आता हे बघा पायाचं, अरे यार हट ना हट ना, अरे हट, सुकत आलंय. पण आता एकतर आज पावसाने धुमाकूळ घातलाय, दुसरं काय झालंय, हे असतं ना वरचं, अयो अयो हे हे तर ह्याचं एक बाजू तुटले, त्याच्यामुळे ते तुटलं. छत्रीचा जो वरचं टोक असतं ना, ज्यावर आपण ते वरती सगळ्या तारा, त्याचं ते वरचं आतून फाटलंय, तिथून पाणी गळालेलं आहे. आणि चप्पल तर माशांना, हे बघ दाखवतो तुम्हाला, माशांना हट ना हट ना, काय हलकट आहे माशा, हलत पण नाही. तर असा ओव्हरऑल दिवस झालाय. वेळ आहे 5 वाजून 16 मिनिटे, 16 मिनिटे झाले 5 वाजून. आणि मी आता एडिटला सुरू करतो. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. शेअर करा लोकांना. तुम्ही खूप लोक मला कमेंट्स करताय छान छान, मला चांगलं वाटतं कमेंट्स ऐकून. आणि सर्वांचे खूप खूप आभार.